नमस्कार, मी डॉक्टर Smita Datar, अ, लेखिका. आज काही पुरस्कार इथे माझ्या हस्ते दिले गेले. ही त्रेसष्टावी आत्ता हौशी नाट्यस्पर्धेचे हे पुरस्कार होते आणि अ, मला खूप आनंद होतो आहे सांगायला की आपलं महाराष्ट्र राज्य हे इतकं ह्या कला आणि संस्कृतीत म्हणजे पुढारलेलं आहे की दिव्यांगांसाठी नाटकं, बालनाट्य आणि असे अनेक विविध हौशी व्यवसाय, हौशी नाट्यस्पर्धेचे हे पुरस्कार होते. आणि मला असं वाटतं जिथे कला आणि संस्कृतीला इतका वाव मिळतो आणि त्याचं इतकं कौतुक होतं, ते राज्य नेहमीच पुढे जातं. तर अ, खूप आनंद वाटला की आपल्या लेखनाचं सुद्धा अ, हे पारितोषिक आहे असं मला वाटलं की मला इथे अ, कोणाचं तरी कौतुक करायला बोलवलं गेलं. तर अ, खूप खूप धन्यवाद अ, नाट्यस्पर्धा, राज्य शासन, सर्वांचेच खूप आभार आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा की असेच नवे नवे विषय घेऊन सतत अ, अशा स्पर्धा होत राहून देत आणि त्याचा एक भाग म्हणून आपल्यालाही होता हो येऊ देत. अ, खूप धन्यवाद.